Ichalkaranji येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात महाराष्ट्र दिनाच्या औचित्य साधत दिव्यांग लाभार्थ्यांसाठी प्रमाणपत्र वाटप कक्षाचे उद्घाटन व प्रमाणपत्र वाटप शुभारंभ आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते करण्यात आला आहे. त्यासोबतच 1 मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्त रुग्णालयाच्या प्रांगणात मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं आहे. यावेळी रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमित सोहनी आदी उपस्थित होते. Ichalkaranji शहरातील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय हे शहर परिसर तसेच हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यासह नजीकच्या सीमावर्ती भागातील रुग्णांसाठी मोठा आधार बनले आहे. परंतु Ichalkaranji सह हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यातील विविध शासकीय योजनांमधील दिव्यांग लाभार्थ्यांना अंधत्व, अपंगत्व याचे प्रमाणपत्र आणण्यासाठी Kolhapur आतील CPR रुग्णालयात जावं लागत होतं. त्यामुळे येथे वेळ आणि पैसा वाया जात होता. शिवाय तांत्रिक बाबी निर्माण झाल्यास पुन्हा हेलपाटा मारावा लागत होता. या विद्यार्थ्यांना नाहक त्रास सोसावा लागत होता. या संदर्भात लाभार्थ्यांनी आमदार राहुल आवाडे यांची भेट घेऊन अंधत्व अथवा अपंगत्वाचे प्रमाणपत्र इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयातच मिळावेत अशी मागणी केली. यानुसार आमदार आवाडे यांनी या संदर्भात जिल्ह्याचे पालकमंत्री तथा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे याबाबत पाठपुरावा केला. त्यांच्या पाठपुराव्याला यश मिळून इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात प्रमाणपत्र मिळण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्यासाठी स्वतंत्र कक्ष सुरू करण्यात आलेला आहे. प्रत्येक बुधवारी या ठिकाणी प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. आमदार राहुल आवाडे यांच्या कामामुळे दिव्यांगांचा त्रास वाचलेला आहे. या प्रसंगी संघायु समिती अध्यक्ष अनिल डाळ्या, बाळासाहेब कलागते, संजय केंगार, श्रीरंग खवरे, रमेश पाटील, नरसिंह पारीख, सतीश मुळीक, दिलीप शिंदे, बाळासाहेब माने, कोंडिबा दवडते, सुखदेव माळकरी, संजीव नागुरे, प्रमोद बचाटे, नितेश पोवार, रुग्ण कल्याण समिती सदस्य कपिल शेटके, विजय पाटील, दिव्यांग संघटनांचे प्रतिनिधी गेजगे पोतदार तसेच दिव्यांग बांधव उपस्थित होते.